नमस्कार, मी बंडोपंत रामचंद्र सायेकर, राहणार कसबा तारळे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. आमच्या पूर्वपात हा धंदा आमच्या घरी होता, पण जुन्या पद्धतीनं आमची जनावरं होती. त्यानंतर गोकुळचे कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून आम्हाला ही जी माहिती मिळाली आणि आम्ही गेल्या 2024 साली गोटा करण्याचं ठरवलं. जाफरा म्हशींचा एक अनुभव म्हणून आम्ही बाजीराव ढेरे यांच्याकडून माहिती घेतली आणि ह्या म्हशी आणायचा निश्चय केला. त्यानुसार आम्ही डिसेंबर महिन्यामध्ये म्हशी जुनागड गुजरातवरून म्हशी आणून 23 डिसेंबर 2024पासून माझं दूध गोकुळ दूध संघाकडे संकलन आहे. ह्या दरम्यान मला गोकुळच्या बऱ्याच लोकांचा संपर्क आला आणि गोकुळची जी होती पहिल्यापासून आम्ही वापरतो, फर्टिमिन असेल, गोल्ड असेल, ह्याचा रिझल्ट आम्हाला चांगला आला. जनावरं गाभण जाणे हा प्रकार जो गावात म्हणतात की जात नाही, ते मला आधी भीती होती की जाफराबादी म्हशी गाब जात नाहीत, हे एक मला बऱ्याच लोकांनी सांगितलं होतं. पण ह्या गोष्टीला नाकारून आमच्या म्हशी चांगल्या पद्धतीनं माझावर येऊन गाब गेलेल्या आहेत. दुसरी गोष्ट सांगायचा उद्देश असा की काम करतावेळी पहिल्यांदा बऱ्याच अडचणी आल्या, पण गोकुळचे कर्मचाऱ्यांची साथ बरीच मोलाची राहिली. सुरुवात आमच्या गोट्याची संकल्पना संतोष सनगर यांच्याकडून झाली. गुडाळचे अतुल पाटील सगळ्यांनी आम्हाला मदत केली आणि आम्ही नवीन असून देखील चांगल्या प्रकारे हा धंदा आम्ही आज करत आहोत. आज रोजी 10 दिवसाला 35,000 रुपये बिल येते माझं. असंच 1,05,000 ते 1,10,000पर्यंत एक महिन्याचं बिल होऊन माझा खर्च 65 ते 70 हजार रुपये होतो. खर्चाची रक्कम वाढायचं कारण मी जनावरांचा मेंटेनन्स पण तो व्हायला पाहिजे, ह्यातून मी थोडा खर्च वाढवला आहे. नुसतं दूध म्हणून चालणार नाही, तर त्या आम्ही जनावर आणल्यापासून म्हशी दीडपट वाढवली आम्ही, चांगल्या केल्या. म्हणजे दुधावर असून म्हशी डेव्हलप होत्यात दूध काढतावेळी, म्हणजे आमचं संगोपन चांगलं आहे असं बऱ्याच लोकांनी आम्हाला सांगितलं. त्यात पशुखाद्याचं योगदान बरंच मला वाटतं आहे. गोकुळच्या पशुखाद्याचं आणि फर्टिमिनचं आज 70 रुपये 75 रुपयाला ती बॅग आम्हाला मिळते आणि बाजारात कुठल्याही मिनरल घ्या तुम्ही, त्याचं खर्चाचं जर बघितलं तर हे फर्टिमिन हे गोकुळ आम्हाला फुकट देते असं आम्हाला वाटते, कारण त्याचा दर कमी आहे, दर कमी आहे. हेच जर आम्ही जर फर्टिमिनच्या तोडीचं मिनरल जर बाजारात घ्यायचं झालं तर 350 ते 400 रुपये किलो होते आणि हे त्या गोल्डमधून आम्हाला फ्रीमध्ये गोकुळ दूध संघाने दिलेला आहे आणि त्याचा रिझल्ट एवढा चांगला आहे. SNF बघा, आमच्या पावत्या बघा, SNF बघा, फॅट बघा, कधी तक्रार नाही. म्हणून इतर शेतकऱ्यांनी पण ते फर्टिमिनचा वापर करावा असं माझं आव्हान आहे. माझी स्वतःची गोट्याच्या पाठीमागं जमीन आहे, हत्तीगावात आहे. उन्हाळ्यात मी मका लावतो, वैरण आम्ही स्वतः आणतो, स्वतः आणून इथं हे करून कटिंग आणि ज्या कुट्टी मशीन तर मिक्स करून सायलेस बॅगेतलं मिक्स करून आम्ही जनावरांना वापरतो. गहू काडी एक 20%, 20% हरभरा कुट्टी, 20% सायलेस आणि हिरवी वैरण असं मिक्स करून आम्ही वापरतो. आणि हे आज गोकुळ दूध संघामार्फत आम्हाला 1 रुपये अनुदानावर आम्ही ते ड्राय राशन घेतलेलं आहे, जे पावतीनुसार 1 रुपये अनुदान पण आम्हाला ते मिळालेलं आहे गोकुळ दूध संघाकडून. आणि ह्याच्या समप्रमाणात मॅश आम्ही वापरतो. जुन्या काळात जे वल्ल्या वैरणीचा जो भरमसाठ वापर होता तो बंद झाला. अवघ्या 4 भाऱ्यावर आमची 11 जनावरं 2 टायमाची वैरण खाऊन दष्टपुष्ट झालेले आहेत, म्हणजे वैरणीचा वापर पण कमी झाला.